शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी समर्थ गुरुकुल English medium school Belhe येथील किशोरवयीन मुलींसाठी डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं कळी उमलताना या आरोग्यविषयक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती प्राचार्य सतीश कुर्रे यांनी दिली. यावेळी डॉक्टर सुनीता आवारी यांनी मुलींना शारीरिक आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता, मासिक पाळीत घ्यावयाची काळजी, आहार, व्यायाम, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर व विल्हेवाट याबाबत सखोल मार्गदर्शन केलं. मासिक पाळी हे निसर्गचक्र आहे, तिला अपवित्र मानू नका. तसेच मासिक पाळीबाबत असलेले समज गैरसमज याबाबत मार्गदर्शन केलं. तर डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर यब्बी अतार यांनी मुलींना मानसिक आरोग्य याबाबत मार्गदर्शन करत असताना चांगली संगत करा, मोबाईलचा योग्य वापर करा, आई-वडील हे आपले दैवत आहेत, आपल्या एखाद्या चुकीच्या वागण्यामुळे त्यांना समाजात शरमेनं आपली मान खाली घालावी लागेल असं वागू नका, असं सांगितलं. तर पोलीस कॉन्स्टेबल ज्योती दहिफळे म्हणाल्या, समाजातील वाईट प्रवृत्ती ओळखा, चांगला स्पर्श वाईट स्पर्श समजून घ्या, काही चुकीचं लक्षात आल्यास आपल्या आईवडिलांना सांगा, असा मोलाचा सल्ला त्यांनी मुलींना दिलाय. तसेच ॲडव्होकेट गायत्री चव्हाण यांनी मुलींना कायदेविषयक मार्गदर्शन केलं. यावेळी मुलींना डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं मोफत कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिका वाटप करण्यात आल्या. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, संचालक आदिनाथ चव्हाण, सारिका शेळके, प्राध्यापक नरसोडे, योगेश वाकचौरे, माता पालक व किशोरवयीन मुली उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक समर्थ शैक्षणिक संकुलचे संचालक वल्लभ शेळके यांनी केले, तर आभार स्नेहल शेळके यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, बेल्हे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.